SANGLI Lok Sabha मतदारसंघात विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्येकी 14 टेबलवर मत. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. SANGLI लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी येत्या 4 जून रोजी वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन मिरज येथे होणार आहे. मतमोजणी विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्येकी 14 टेबलवर होणार आहे. मतमोजणीच्या दिवशी उमेदवार त्यांच्या नियुक्त प्रतिनिधींनी निवडणूक नियमांचं काटेकोर पालन करून प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलेलं आहे. उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींना मतमोजणीच्या प्रक्रियेबाबत माहिती देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आलेली होती. वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन मिरज येथील स्ट्रॉंग रूममध्ये EVM कडेकोट बंदोबस्तात सुरक्षित ठेवलेले आहेत. 4 जून रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणीस प्रारंभ होणार असून सकाळी 7 वाजता उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष स्ट्रॉंग रूम उघडण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले. आणि यासाठी नियुक्त प्रतिनिधींनी वेळेत उपस्थित राहावे. मतमोजणी केंद्रावर मोबाईल वापरास अनुमती नसल्याने मतमोजणी प्रतिनिधी वा अन्य कोणी मोबाईल स्मार्टवॉच सोबत ठेवू नये. मतमोजणी केंद्रावर नियुक्त प्रतिनिधींना ओळखपत्र देण्यासाठी उमेदवारांनी त्यांच्या प्रतिनिधींची माहिती प्रशासनात विहित वेळेत द्यावी. प्रतिनिधींची नावे कळवताना विधानसभा मतदारसंघनिहाय आणि टेबल क्रमांकानुसार नावे कळवावीत आणि त्यानुसार त्यांना त्या पद्धतीचे ओळखपत्र वितरित केले जाईल. प्रतिनिधींनी ओळखपत्राशिवाय ओळखीचा किंवा आणखीन एक पुरावा म्हणून आधार कार्ड सोबत ठेवावं. ओळखपत्राचा गैरवापर होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रतिनिधींनी त्यांना नेमून दिलेलं टेबल सोडून इतर कोठेही फिरता येणार नाही. SANGLI लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्येकी 14 टेबलवर मतमोजणी होणार आहे. यामध्ये 281 मिरज विधानसभा मतदारसंघातील 309 मतदान केंद्रावरील मतमोजणी 22 फेरीत, 282 SANGLI विधानसभा मतदारसंघातील 308 मतदान केंद्रावरील मतमोजणी 22 फेरीत, 285 पलूस कडेगाव मतदारसंघातील 285 मतदान केंद्रावरील मतमोजणी 20 फेरीत, 286 खानापूर विधानसभा मतदारसंघातील 348 मतदान केंद्रावरील मतमोजणी 25 फेरीत, 287 तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील 299 मतदान केंद्रावरील मतमोजणी 21 फेरीत आणि 288 जत विधानसभा मतदारसंघातील 281 मतदान केंद्रावरील मतमोजणी 20 फेरीत होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.